नंदुरबार जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या धडगाव तालुक्यामधून शिक्षण विभागातून जेवढेही केंद्र सहाय्यक आले असतील त्यांनी कृपया स्टेजवर येऊन बसायचं आहे. आपण ज्यांची केव्हापासून आतुरतेने वाट बघत होतो ते आपले नंदुरबार जिल्ह्याचे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आर्थींचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष माननीय निलेश वसावे सरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. चेतन सर, कृपया स्टेजवर येऊन बसावे. चेतन सर.
जे सरांसोबत आले सागर सर म्हणून, त्यांनी कृपया टेकवर येऊन बसायचं आहे. उपस्थित सर्व धडगाव तालुक्यातील केंद्र सहाय्यक तसेच धडगाव तालुक्यामधून आरोग्य विभाग, पंचायत समिती विभाग आणि बालविकास विभाग मधील सर्व युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आजच्या या बैठकीला उपस्थित झालेला आहे. सर्वांचं मी प्रथमतः मनापासून आभार मानतो आणि स्वागत करतो. आपल्या परंपरेनुसार कोणताही कार्यक्रम सुरू करण्या अगोदर आपण आपल्या कुलदैवत आई याहामोगी माता यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. मी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आई याहामोगी माते यांचं प्रतिमेचं पूजन करण्यासाठी कृपया समोर. मागे उभे राहिले कृपया समोर जागा आहे. आपली सातपुडाची कुलदैवत, आदिवासींचे कुलदैवत आई याहामोगी मातेचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. यानंतर चेतन सरांचा सत्कार किसन बाबर सर करतील अशी मी विनंती करतो. केंद्र सहाय्यक मुक्ता मॅडम यांचा सत्कार कैलास सर करतील अशी मी विनंती करतो. मी चेतन सरांना विनंती करतो की आजच्या या बैठकीची रूपरेषा या ठिकाणी मांडावी.
सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. की दिलेल्या वेळेनुसार आपला कार्यक्रम चालू होता, थोडासा उशीर झाला. त्या दोन तास जरी उशीर झाला परंतु युवा कार्य प्रशिक्षणार्थी वेट केला त्यांनी दोन तास आणि आहे त्या जागेवर आपण बसलेला आहात, त्याच्याबद्दल त्यांचा मी आभार व्यक्त करतो की तुम्हाला एक कळकळीची सगळ्यांना जाणीव आहे की आजची जी बैठक आहे, आजची जी नियोजित बैठकीमध्ये आपल्या युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी काहीतरी महत्त्वाची सूचना किंवा काहीतरी अपेक्षित आहे, म्हणून तुम्ही दोन तास का असेना उशीर झाला. सरांचा जरा डाब या ठिकाणी पावसामुळे झाडं पडलेली होती त्यामुळे सरांना उशीर झाला. दोन तासानंतर का असेना परंतु आजची जी नियोजित बैठक आहे जी कशासाठी आपण आयोजित केलेली ते आपले निलेश वसावे सर जिल्हाध्यक्ष आपल्या त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला सांगतीलच की येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्यासाठी एक संघटनेच्या माध्यमाने कोणकोणत्या पद्धतीने आपले राज्यस्तरावर जिल्हास्तरावर काय काय करण्यात येणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळेलच. परंतु म्हणून मला माझी जबाबदारी कळते म्हणून मी देखील तुमच्यासारखा एक प्रशिक्षणार्थी आहे याची जाणीव असल्या कारणाने आपल्या धडगाव तालुक्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी कुठेतरी मागे राहू नये असं मलाही वाटतं, म्हणून मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मलाही अपेक्षा आहे की आपला धडगाव तालुका कुठेतरी वंचित किंवा मागे न राहता सगळ्या प्रशिक्षणार्थींचं कुठेतरी केलेली जे अकरा महिन्याचे जे प्रशिक्षण आहे ते भविष्यामध्ये आपलं रोजगार उपलब्ध व्हावा आणि आपल्या प्रशिक्षणार्थींना जे आपण अकरा महिने प्रशिक्षण घेतल्यानंतर भविष्यात देखील त्यांचा विचार व्हावा, त्याच्यासाठी आपला धडगाव तालुक्याचे संघटन मजबूत नाही. आपल्या धडगावचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. वैयक्तिक निलेश सरांनी देखील मला कॉल केला की सर आपल्या जिल्ह्याच्या आणि युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्हाला यावं लागेल आणि महत्त्वाची आपल्याला गाईडलाईन आपल्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना देणे आवश्यक आहे. शेवटी काय आहे की एक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत असताना तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला काय प्रक्रिया चालू आहे त्याचा देखील आपल्याला अपडेट मिळायला पाहिजे. ते आपल्याला मिळत नव्हतं. ते तालुका आणि जिल्ह्याच्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला चांगल्या प्रकारे एक मार्गदर्शन करण्याचं काम निलेश वसावे सरांनी केलेलं आहे. त्यांनी एक यूट्यूब चॅनेलच्या माध्यमाने राज्यस्तरावर काय घडामोडी होतात, जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय काय घडामोडी होतात ते छोटे छोटे क्लिपा तयार करून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं काही अपडेट असलं तर निलेश वसावे सर हे त्यांची व्हिडिओ क्लिप तयार करून आपल्या जिल्ह्याच्या ग्रुपवर टाकतात. मला खूप आरोग्य विभाग असेल किंवा आपला ग्रामपंचायत विभाग असेल किंवा शिक्षण विभाग असेल, कोणाच्या काही अडचण असेल किंवा काही मोठा प्रॉब्लेम असेल, काही तुम्हाला तुमच्या मनात जी शंका असेल ती तुम्ही विचारू शकता असं म्हणणं आहे सरांचं.
प्रवासामध्ये येत असताना मोलगीच्या जे दाब आणि सॉरी दाबच्या ठिकाणी दाखोलकरीमधल्या रस्त्यामध्ये झाडं पण पडलेले होते आणि त्या टर्नमुळे त्यांना गाडी पण जास्त फास्ट फास्ट मग मला चक्कर आणि ते वॉमिटिंग होतात नाही का गाडीमध्ये, मी ड्रायव्हिंग करत होतो, मग ती प्रॉब्लेममुळे जरा मी अर्धा तास एक तास लेट झालो समजा इथं पोहोचायला. तर पहिले तर धडगावच्या सगळ्या प्रशिक्षणार्थींकडून मी लेट आलो म्हणून मनापासून माफी मागतो आणि तुम्ही माझ्यासाठी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले. आपण माझ्यासाठी नव्हे तर आपण सगळ्यांसाठीच उपस्थित आहे इथं. पण महत्त्वाचा विषय जो आपल्या राज्य लेवलला चालू आहे, जिल्हा लेवलला चालू आहे, त्या संदर्भात मी म्हटलं की केतन सर असो किंवा कैलास सर असो यांना मी संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर आता जिल तालुक्यात जाऊन आम्ही जिल्हा प्रतिनिधी म्हणून जर काम करतो तर तालुक्यात जाऊन जी राज्याची जी परिस्थिती आहे, सध्याची जी परिस्थिती आहे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची, ते आपल्या तालुका लेवलला जाऊन स्वतःहून आपण ते प्रशिक्षणार्थ्यांना संवाद साधून आपण ते प्रश्न, त्यांच्या समस्या आहे त्यांच्या निवारण किंवा पुढच्या वाटचालीचे आपण प्रशिक्षणार्थ्यांचे जो विषय आहे त्याच्या पुढचे नियोजन कसे करता येईल या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आता इथं उपस्थित आहे. आज महाराष्ट्राची जी आपण प्रशिक्षणार्थ्यांची हालत बघत आहे, एक महत्त्वाचे जे नावं चालू आहे सध्याचे आंदोलनासाठी, सर तुम्ही स्टेजवर या इकडे, लाल टोपी घातलेले सर, सर या इकडे, नाही या या इकडे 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 या या इकडे इकडे तुमच्या संदर्भात. मग सरांनी मनोगत व्यक्त केलं म्हणून सरांना बोलावलं, काय तुम्ही मनोगत व्यक्त करत नाही म्हणून तुम्ही तिथंच बसा, काय विषय नाही, एक मजाकाचा विषय होता बघा. म्हणजे राज्याचे जो एक विषय चालू आहे, सरांनी एक मुंबई मोर्चाचा विषय काढला म्हणून मी सरांना हाक मारलाय, मग लक्ष केंद्रित करण्यासाठी तो विषय आहे. राज्यामध्ये सर्वात पहिले जर प्रशिक्षणार्थ्यांची संकल्पना जर सुचवायचे नियोजन झालं तर ते मला पहिला कॉल होतो अनुपम चव्हाण सर म्हणून आहे. अनुपम चव्हाण सरांनी संपर्क केला, सर जिल्हा प्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करत होता, तर तुम्ही आझाद मैदानाला या असं म्हटलं. प्रशिक्षणार्थ्यांच्या न्यायासाठी आपण आझाद मैदानाला मुंबईला जायला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्यांची पाच महिन्याची कंत्राटी तत्वाची वाढ होते. आपली मागणी पाच महिन्याची नव्हती, प्रशिक्षण हे अकरा महिन्याचं व्हावं हे त्यांची विशेष मागणी होती. त्याच्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना कंत्राटी तत्वाची नियुक्ती करण्यात यावा असे हे त्यांची विशेष मागण्या होत्या. तर तुम्ही संपर्क साधा आमच्यासोबत आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रीब्युट व्हा, प्रशिक्षणार्थ्यांनी जागे व्हा आणि मुंबईपर्यंत पोहोचवा असं त्यांचं एक व्याख्यान होतं. मग त्यानुसार आम्ही त्यांच्या सरांसोबत जे तालुका प्रतिनिधी त्यांच्यासोबत संपर्क साधला. पहिले तर तालुक्याची बॉडी पण नव्हती, सदस्य पण नाही, प्रशिक्षणार्थी कोण आहे ते पण माहिती नाही. त्याच्यानंतर तालुक्या तालुक्याला आपण संपर्क करत राहिलो आणि आज आतापर्यंत आपण आता आज इथं आहोत. अनुपम चव्हाण सर त्यांनी आणलेले हरिभाऊ राठोड सर, हरिभाऊ राठोड सरांनी दोन तारखेला की सोळा तारखेला काय फेब्रुवारी महिन्यामध्ये मोर्चा घेतला होता बघा. मग हरिभाऊ राठोड यांच्या तब्येतीमुळे ते जास्त इकडे जास्त करत आहे. परत परत त्यांनी ऑप्शनमध्ये आपले चाकूरकर साहेब म्हणून एक यवतमाळचे जे आहे सर, ते चाकूरकर साहेब म्हणून ते नेतृत्व करत असतात. परत ऋषिकेश पवार म्हणून रायगडचे जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांनी आदरणीय तुकाराम बाबा हे सांगलीचे आहे, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी आझाद मैदानाला आणलं. त्यांना जेव्हा धडगावचे प्रशिक्षणार्थी अटलबाचे, महापुरुषे सरोजांचे आणि शहादाचे आणि प्रॉपर नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी जेव्हा आझाद मैदानाला जेव्हा पोहोचले होते, जवळपास सहाशे ते आठशे संख्या आपल्या नंदुरबार जिल्ह्याची होती. त्या टायमाला ते बारा महिने काम केलं तर ते शासकीय नियमात बसतात, अकरा महिने काम केलं ते शासकीय नियमात बसत नाही, म्हणून ते अकरा महिन्याचे आझाद मैदानाचे नियोजन असतं. मग आपलं जो सहा महिने पाच महिने प्रशिक्षण, अकरा महिन्याचे प्रशिक्षण आपण पूर्ण केलं होतं. प्रशिक्षण पूर्ण झालं, आपण प्रशिक्षण करत होतो, आपला ती नोकरी नाही आहे. प्रशिक्षण म्हणजे नोकरी नाही, कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नोकरी आहे. कंट्रॅक्टवरती जी भरती असते, परमनंट आपण शिक्षक म्हणून असतो, ती नोकरी आहे, प्रशिक्षण नोकरी नाही. आपण फक्त शिक शिकत आहात. तर सहा महिने पाच महिने म्हणून आपण प्रशिक्षण केलं तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आता समजा जेवढे पण शिक्षक डिपार्टमेंटचे प्रशा शिक्षक आहेत मी त्यांना प्रश्न विचारतोय, आतापर्यंत शिक्षण मंत्री भुसे साहेबांना आपण निवेदन का दिलं नाही ते सांगा मला. का दिलं नाही? आपण शिक्षक आहात की नाही? म्हणजे मी तुमच्याकडनं उत्तर पाहिजे मला. भुसे साहेबांना आतापर्यंत शिक्षण मंत्री, आपण शिक्षक आहोत की नाही? शिक्षक म्हणून आस्थापनावर काम करत आहोत, तर शिक्षण मंत्र्यांना आतापर्यंत का बरं पत्र दिलं नाही? आरोग्याचे इथे प्रशिक्षणार्थी असणार नर्स मॅडम, तर मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की आरोग्य मंत्रीला आतापर्यंत तुम्ही निवेदन का दिलं नाही? का दिलं नाही आरोग्य मंत्रीला आतापर्यंत? कोण सांगणार? शिक्षण मंत्री भुसे साहेब आहे, माहिती आहे की नाही? त्यांना निवेदन का दिलं नाही म्हणून त्याचं उत्तर द्या. आतापर्यंत काय निवेदन दिलं नाही आपण त्यांना? कौशल्य डिपार्टमेंटच्या अंतर्गत आपण काम करत आहे, मान्य करतो, पण शिक्षण मंत्री शिक्षक म्हणून आपण सर आमच्या कायमस्वरूपीचे रोजगार व्हावा, आपण बरेच आमदारांना निवेदन दिले, पण आतापर्यंत शिक्षकांच्या शिक्षण शिक्षक असून शिक्षण मंत्रीच्या पायरी आपण चढलो नाही, बरोबर? आरोग्याचे नर्स स्टाफ आरोग्याचे प्रशिक्षणार्थी असून आरोग्य मंत्र्याच्या पाया कधी आपण चढलो नाही. ही संकल्पना समजून घ्यायला पाहिजे होती. प्रशिक्षण फक्त फक्त कौशल्य डिपार्टमेंटच्या अधिकृत आहे, त्याच्यामध्ये राजकीय किंवा राजकीय जे मंत्री आहेत त्यांचा कोणता संबंध राहत नाही. कौशल्य डिपार्टमेंट हे वेगळं आहे, शिक्षण डिपार्टमेंट हे वेगळं आहे, आरोग्य डिपार्टमेंट हे वेगळं आहे, पण आपण त्या डिपार्टमेंटमध्ये शाखा आहे त्याच्या अंतर्गत आपण काम करत आहे. पण जसं कॉन्ट्रॅक्ट असतो ना, आपल्याला कोणते कोणते आपण पाहत असतो कुठे कुठे तुम्हाला आपण राबवतो की नाही, एक प्रायव्हेट कंपनीला कसं देतात, ही प्रायव्हेट कंपनी नाही, ही शासनाची योजना आहे, पण कौशल्य डिपार्टमेंटच्या अंतर्गत फक्त युवांना आणि युवतींना ते प्रशिक्षण दिले जात आहे. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर यांनी विचार करा, प्रशिक्षण.
जर आपण मुख्यमंत्री सॉरी शिक्षण मंत्र्याच्या अधिकृत आपल्याला प्रशिक्षण दिलं गेलं असतं ना, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे दिवस आपले आले नसते. कारण की शिक्षण मंत्र्यांनी आदेश दिलेले होते. शिक्षण मंत्र्यांनी आदेश दिले मग आपण शंभर टक्के कॉन्ट्रॅक्ट तत्वावर नियुक्ती होणार आहे आणि परमनंट पुढे जाऊन होणार आहे. पाच सहा वर्षे आपण शिक्षण मानधन मानधन तत्वावर काय काम करणार तेव्हा, बरोबर की नाही? या संकल्पना महत्त्वाच्या आहे. कौशल्य डिपार्टमेंट अधिकृत आपण काम करत आहे. कौशल्य डिपार्टमेंटचा शिक्षण डिपार्टमेंटचा काही संबंध नाही. आरोग्य डिपार्टमेंटच्या मुख्य आरोग्य मंत्र्यांचा काय संबंध नाही. जेव्हा आपलं प्रशिक्षण पूर्ण होऊन जाणार तेव्हा आपली पुढची पाऊल काय जाणार माहिती आहे? आपण तेव्हा शिक्षण मंत्र्यांच्या पायथी जाणार. प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे मुख्यमंत्र्यांची पायथी जाणार. जेव्हा कॉन्ट्रॅक्ट तत्वाची आपल्याला ऑर्डर मिळणार, ऑर्डर आपल्याला भेटून गेल्या, त्याच्यामध्ये अठरा हजार सोळा हजार पगार असतो बघा मानधन तत्वावर. ते ऑर्डर जेव्हा आपल्याला भेटून गेले तेव्हा कायमस्वरूपी परमनंट करण्यासाठी आपली शिक्षक मंत्र्या शिक्षण मंत्र्यांकडे आपण जाणार, तेव्हा नर्स मॅडम आरोग्य मंत्र्यांकडे जाणार.
आज आम्ही धड आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील एका अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यात आम्ही आज बाबांच्या स्वागतासाठी जे बारा ते तेरा तारखेला बाबांचा दौरा आहे. बाबा आपल्या इथं नंदुरबार जिल्ह्यात बारा तारखेला नाईटला स्टे आहे, तेरा तारखेला त्यांच्या समजाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज आम्ही धडगाव येथे एक नियोजन मीटिंग लावली की बाबांच्या स्वागताचं नियोजन किंवा बाबांचे जे आम्ही जे आपल्यासाठी लढत आहे राज्य लेवलला प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढत आहे ते एक आधारस्तंभ, प्रशिक्षणार्थ्यांचे आधारस्तंभ आज आपल्या जिल्ह्यात बारा ते तेरा तारखेला आपल्या जिल्ह्यात येणार आहे. त्याच्यासाठी आज आम्ही धडगाव येथे नियोजन मीटिंग लावली आणि नियोजन मीटिंगमध्ये हे सगळ्यात विषय डिस्कस झाला की ज्यांनी आपल्या संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांनी ज्यांनी लढा दिला आहे, प्रशिक्षणार्थ्यांना न्याय दिला आहे, पाच महिने वाढवून दिले आहे, तसेच कायमस्वरूपीचे रोजगारचे प्रश्न, कंत्राटी तत्वाची नियुक्ती राहो किंवा कायमस्वरूपीचे रोजगारचे प्रश्न, तो नेहमी बाबांच्या आशेवर आमचे प्रश्न सुटतील या आशेच्या विषयावर आमची चर्चा झाली आणि पुढचं वाटचालीचे नियोजन या गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देणार या आशा व्यक्त करत आम्ही नियोजन मीटिंग केली. आणि बाबा जे येणार आहे तेरा तारखेला त्याचे नियोजन कोणत्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, हा सगळा विषयावर चर्चा झाली. आणि धडगावचे आमचे सगळे सगळ्या डिपार्टमेंटच्या प्रशिक्षणार्थ्यांनी या मीटिंगला उपस्थिती राहून बाबांच्या नियोजन मीटिंगला जो चर्चासत्र किंवा जो दौरा आहे त्या मीटिंगला समर्थन दिलं आणि या समर्थन दिलं आणि बाबांच्या स्वागतासाठी हे धडगावचे प्रशिक्षणार्थी हे आतुरतेने बाबांची वाट बघत आहे आणि बाबांच्या जे दौरा आहे त्याला आम्ही कसं सुधारित करता येईल, कसं नियोजितपणे करता येईल या विश्वासाने आज आम्ही एकत्रित येऊन पुढचे नियोजन बघणार आहोत. म्हणून धडगावचे प्रशिक्षणार्थ्यांनी बाबांच्या स्वागतासाठी नियोजनाला आजपासून लागले आहे. हे दोन शब्द सांगून मी माझे दोन शब्द संपवेल. धन्यवाद. जय हो.
आज धडगाव या सभागृहामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी धडगाव तालुक्याचे महसूल विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, ग्रामपंचायत विभाग हे नियोजित.
एक युवा कार्य प्रशिक्षणार्थींची नियोजित बैठक आयोजित केली होती. त्या संदर्भामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे निलेश वसावे सर जिल्हाध्यक्ष आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्या उपस्थितीमध्ये नियोजित कार्यक्रमानुसार त्यांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये नियोजित जो मेळावा युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा येणाऱ्या काळात आपलं युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं कालावधी वाढवून मिळाला पाहिजे, अजून वाढवून मिळाला पाहिजे, तर त्या कंत्राटी शिक्षक म्हणून देखील घेण्यात यावं अशा प्रकारचे नियोजन करून लढाई लढण्यासाठी महामेळाव्याला कशा प्रकारे आपण युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी समर्थन दिलं गेलं पाहिजे असं त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला सांगितलं. आपण प्रशिक्षणार्थी म्हणून कशाप्रमाणे कशाप्रमाणे आपलं एक कागदपत्र अपलोड करत असताना वेबसाईटला कशा प्रकारचे त्रुट्या येतात, त्या त्रुट्या कशा प्रकारे दुरुस्त कराव्या हे देखील आपल्याला त्यांनी मार्गदर्शनातून सांगितलं. येणाऱ्या काळात धडगाव तालुका जेही नंदुरबार जिल्ह्याचे नियोजन असेल, राज्याचे नियोजन असेल, त्या ठिकाणी धडगाव तालुक्याचे युवा कार्य प्रशिक्षणार्थी हा कमी पडणार नाही. सगळ्यांनी आम्ही एकत्र राहून तुम्हाला पाठिंबा देऊ असं आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये आमचे नंदुरबार जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश वसावे सरांनी यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शन केलं. बारा आणि तेरा तारखेला जे नंदुरबार जिल्ह्यामध्ये बाबा येतात आहे त्यांचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण धड धडगाव तालुक्यातील सर्व विभागातील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने बाबांच्या स्वागतासाठी उपस्थित राहतील, त्यांच्या मेळाव्याला समर्थन करतील असं या आजच्या या बैठकीमध्ये संपूर्ण नियोजित या ठिकाणी ठरलेलं आहे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.